चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत कवठेसारच्यावतीने 15 ऑगस्ट रोजी पालखी दिंडी संपन्न. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या 750व्या जयंतीनिमित्त शासन परिपत्रकानुसार ग्रामपंचायत कवठेसारच्या वतीने 15 ऑगस्ट 2025 रोजी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे आयोजन करण्यात आले होते. सदरची दिंडी ग्रामपंचायत कवठेसार कार्यालयापासून गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य श्री विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ, शिवभक्त भजनी मंडळ त्याचबरोबर गावातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका, गावातील सर्व तरुण मंडळ व नागरिकांनी सहभाग घेऊन शासनाच्या निर्णयाप्रमाणे दिंडी उत्सव साजरा करण्यात आला. या दिंडीत सरपंच पोपट भोकरे यांच्यासह सर्व ग्रामपंचायतचे पदाधिकारी, महिला व गावातील प्रमुख मान्यवरांनी सहभाग घेतला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.